नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नुकताच या ठिकाणी TAIT 3चा रिवाइज निकाल जाहीर झाला आणि हा निकाल जाहीर झाल्यानंतर जेवढी मुलं पहिल्यांदा उत्साही होती, जास्त मार्क्स पडलेले, तेच विद्यार्थी आता भयभीत झालेले आहेत आणि त्याच्याहून ज्या मुलांना कमी मार्क्स आहेत ती मुलं तर खूपच भयभीत झालेली आहेत. आणि म्हणून या मुलांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत ते शेअर करा. मित्रांनो बघा, अगोदर 140 गुण असणारा विद्यार्थी अतिशय आनंदामध्ये होता की आपल्याला 140 प्लस गुण आहेत आणि त्यामुळे आपण सेफ झोनमध्ये आहे असं त्याला वाटत होतं. परंतु जेवढे मला मेसेजेस वगैरे येत आहेत त्याच्यामध्ये 140च्या पुढचे तर बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी आहेत की सर आम्हाला एवढे मार्क्स आहेत आणि मग आमचा नंबर लागेल का वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यानंतर खरंच Cut off वाढणार आहे का? युट्यूबर्सवरती अनेक युट्यूबर्सनी व्हिडिओ टाकले होते Cut ऑफचे, त्याच्यापेक्षा आत्ताचे जे व्हिडिओ बाहेर पडत आहेत त्याच्यामध्ये 5 ते 10 मार्कांचा या ठिकाणी, म्हणजे त्यामध्ये 5 ते 10 मार्क्स या ठिकाणी तुम्हाला वाढवून सांगितले जात आहेत. आणि 130 प्लस 140 प्लस वाले विद्यार्थी जर का भयभीत असतील तर मग तुम्ही विचार करा की जे 100 प्लस किंवा 100 ते 120च्या दरम्यान मुलं आहेत ते काय करत असतील, ते तर प्रचंड भयभीत आहेत. परंतु माझं त्या विद्यार्थ्यांना सांगणं आहे की तुम्ही गाफील राहायचं नाही आणि याचं कारण सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मग आता विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे याच्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहे. आता मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण ही गोष्ट बघूया की 140 प्लस विद्यार्थी असणारा मेसेज करत आहे की मला इतके मार्क्स आहेत आणि माझं सिलेक्शन होईल का वगैरे वगैरे. तर याचं जे कारण आहे ते सर्वांना माहिती आहे, मी तुम्हाला सांगायची गरज नाही की त्याचं कारण म्हणजे ही जी संख्या आहे या संख्येमध्ये वाढ झालेली आहे. लक्षात ठेवा, प्रचंड प्रमाणामध्ये ही संख्या आहे आणि सगळ्यात जास्त मुलं जी भयभीत असतील तर ती या OBC कॅटेगरीमधली मुलं भयभीत आहेत. तशाच पद्धतीनं जनरल आणि SC यामध्ये सुद्धा स्पर्धा वाढलेली आहे आणि त्यामुळं ही मुलं भयभीत झालेली आहेत. परंतु याच्यामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की यामुळं खरंच Cut off वाढणार आहे का? आता मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो की काही युट्यूबर्सचे SC कॅटेगरीचा जो Cut off आहे तो 105 ते 110च्या दरम्यान सांगत होते आणि जे नवीन व्हिडिओ आलेले आहेत मित्रांनो त्यांनी हा SCचा Cut off आत्ता सध्या जवळजवळ 125 जवळ नेऊन ठेवलेला आहे. म्हणजे 105 ते 110च्या दरम्यान बघा, तुम्ही कुठलेही व्हिडिओ मागचे काढून बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला SC कॅटेगरीचा Cut off हा 105 ते 110च्या दरम्यानच सांगितलेला आहे. परंतु आत्ता जे व्हिडिओ बाहेर येत आहेत त्याच्यामध्ये हा Cut off जवळजवळ 125 मार्क्स सांगितलेला आहे.
आणि त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की खरंच Cut off वाढणार आहे. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, युट्यूबर्सचं काम असतं की ज्या दिशेनं वारा असेल त्या दिशेनं आपण वाहत जायचं. जर खरं आलं तर मी सांगितल्यामुळं खरं आलं, जर खोटं आलं तर त्याची जबाबदारी कुठलाही युट्यूबर घेत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. पहिली गोष्ट मी तुम्हाला क्लिअरली या ठिकाणी सांगतो. आता खरंच Cut off वाढणार आहे का? तर मित्रांनो, ही गोष्ट कुणालाही माहीत नाही. Cut off वाढणार किंवा कमी होणार याबद्दल कुणीही ठामपणे सांगू शकत नाही. आणि याचं मुख्य जे कारण आहे ते म्हणजे जागा अजून या ठिकाणी कन्फर्म नाहीत, किती येणार. मित्रांनो, एक लक्षात ठेवा की इथं मी एक मुद्दा घेतलेला आहे की कमी गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांनी गाफील राहू नका, हे मी का म्हणलेलं आहे? तर एक गोष्ट लक्षात ठेवा की जागा किती येणार हे आपल्याला माहीत नाही. प्रत्येक युट्यूबर आहे तो कमीत कमी 10,000 जागा पकडून किंवा 15,000 जागा पकडून या ठिकाणी तुम्हाला हा Cut off सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपण जरी 10,000 किंवा 15,000 जागा पकडून जर या ठिकाणी Cut off सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की ही जी काही जागा वाढ या ठिकाणी झालेली आहे तर ही जागा वाढ फक्त कॅटेगरी वाईज आहे. यामध्ये कुठेही तुम्हाला समांतर आरक्षण सांगितलेलं नाही. त्यामुळे समांतर आरक्षण सांगितलं नसल्यामुळे हे जे कमी गुणवाले विद्यार्थी आहेत यांना असं वाटतंय की आपलं सिलेक्शन होणार नाही आणि म्हणून ह्या विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की आपण या स्पर्धेच्या बाहेर जाणार आहोत. तर माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही 100+ वाले जे विद्यार्थी आहेत या सर्व विद्यार्थ्यांनी अजिबात गाफील राहायचं नाही. त्यांनी आपल्या सर्व डॉक्युमेंटची या ठिकाणी पूर्तता करायची आहे. जे काही मेरिट येईल ते येईल, परंतु तुमची कागदपत्र तयार असणं गरजेचं आहे. जो 150+ वाला विद्यार्थी सध्या तयारी करत आहे डॉक्युमेंटची, तीच तयारी 100+ वाल्या सर्व मुलांनी या ठिकाणी करायची आहे. म्हणजे 100च्या वरच्या सगळ्याच मुलांनी काय करायचं आहे, मी तर म्हणतो की याच्या खाली ज्यांचे मार्क्स आहेत मग ते 95 असू द्या किंवा 90 असू द्या, तर या मुलांनी सुद्धा कागदपत्र तुमची जी आहे ती डॉक्युमेंट, आता इतर परीक्षांची तुम्ही तयारी करत असताना तुमच्याकडे डॉक्युमेंट ते असतातच, त्याच पद्धतीने ही जर परीक्षा तुम्ही दिलेली आहे तर तुम्हाला डॉक्युमेंटची फाईल तयार करायचीच आहे. ऐन वेळेला मित्रांनो काहीही होऊ शकतं. समांतर आरक्षणामुळे कुणाचंही नाव या ठिकाणी लागण्याचे चान्सेस आहेत. आणि जागेचा जर विषय घेतला तर जागा ह्या किती येतील कुणालाच माहीत नाही. जर समजा चुकून संच मान्यतेचा GR रद्द झाला तर मित्रांनो 30,000+ या ठिकाणी जागा येणार. मग 30,000+ ज्यावेळी जागा येणार त्यावेळेला मग तुम्हाला वाटणार की आपण हा कागद राहिला, तो कागद राहिला, या गोष्टी, काहींची स्पेलिंग मिस्टेक असते, काहींना गॅजेट करायचे असतात, काहींना ॲफिडेव्हिट करायचे असतात, ही सगळी धावपळ होऊ नये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मित्रांनो, तुमच्या मनामध्ये सकारात्मकता असायला पाहिजे. तुमचे गुण जरी कमी असतील, आता फारच कमी आहेत म्हणून सकारात्मकता बाळगण्यात काही अर्थ नाही, परंतु 100+ वाल्या विद्यार्थ्यांना मी सांगतो की तुम्ही सकारात्मकता बाळगा की तुमच्यापर्यंत मेरिट येऊ शकतं. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जर गाफील राहिला, बरेचसे विद्यार्थी गाफील राहणार आहेतच, परंतु काही विद्यार्थी असे आहेत 100+ वाले की त्यांना माहिती आहे की हा शिक्षक भरती म्हणजे जर तरचा खेळ आहे, याच्यामध्ये काहीही होऊ शकतं. तुम्ही मागच्या 2 भरतीमध्ये बघितलं असेल तर कमी गुणवाले विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत आणि तसंच यावेळी सुद्धा होण्याची शक्यता आहे. आणि जागा आणण्यासाठी जर तुम्ही सर्वांनी एकत्रितरित्या लढा दिला, जे कोणी या लढ्यामध्ये सहभागी आहेत त्यांना जर पाठिंबा दिला तर निश्चितच ही जागा वाढ होऊन हे मेरिट तुमच्यापर्यंत येऊ शकतं. आणि त्यामुळे तुमची जबाबदारी आहे की या कॅम्पेनमध्ये जागावाढीच्या सहभागी व्हायचं आहे. आणि निश्चितपणानं जेवढ्या जागा आणता येतील तेवढ्या जागा आणण्यासाठी प्रत्येक जो म्हणतो की आपण लीडर आहे प्रत्येक युनिटीचा, तो या ठिकाणी लढणार आहे. कारण मित्रांनो, प्रत्येकालाच वाटत आहे की आपण 140 मार्क आपल्याला आहेत तरी सुद्धा आपण सेफ नाही, त्यामुळे हा 140 वाला सुद्धा जागेच्या लढाईमध्ये अग्रेसर असणार आहे. त्यामुळे तुम्ही 100 वाले सुद्धा या जागेच्या लढाईमध्ये सहभागी व्हा. आणि त्यामुळं काय होईल की तुमच्यामध्ये जी आता नकारात्मकता भावना आलेली आहे ती निघून जाईल आणि कुठेतरी तुम्ही या रेसमध्ये आहे याची एक फील तुम्हाला येईल. म्हणून तुम्ही गाफील अजिबात राहायचं नाही. तुम्ही जी प्रोसेस शिक्षक भरतीची आहे, पवित्र पोर्टल, रजिस्ट्रेशन, प्रेफरन्स वगैरे, तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे याच्यामध्ये कंटिन्यू राहायचं आहे. कुठल्याही क्षणी जागा वाढ होऊ शकते. संच मान्यतेचा जे अर्ज आहे तो रद्द झाला नवीन संच मान्यतेचा, तर मोठ्या प्रमाणामध्ये जागा येणार आहेत. आणि तुम्ही जर आता टेटचं नोटिफिकेशन बघितलं असेल सर्वोच्च न्यायालयाचं, तर तिथं कंत्राटी शिक्षक जे भरणार आहेत त्याला सुद्धा या ठिकाणी विरोध होणार आहे. कारण या टेट पात्रताधारक शिक्षकांची सध्या गरज आहे आणि टेट जर नसेल तर त्या शिक्षकाला त्या ठिकाणी शिकवता येणार नाही. त्यामुळं जे काही अभियोग्यताधारक आहेत त्यांच्यासाठी अतिशय चांगली संधी आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही अजिबात गाफील राहू नका आणि फक्त जागावाढीच्या लढ्यामध्ये सहभागी व्हा. तुमच्यापर्यंत मेरिट निश्चित येईल. आता सध्या 130 लागेल, 135 लागेल, 110 लागेल, 120 लागेल, यावरती कुठलंही तथ्य नाही, कारण जागा कुणालाच माहीत नाहीत. आणि उद्या चालून जर काही 110 मेरिट लागले तर बरेचसे युट्यूबर सांगणार की अशा अशा कारणामुळे झालं. आता बऱ्याच युट्यूबरनी सांगितलेलं आहे की आम्हाला माहिती नव्हतं, त्याच्यामध्ये महिलांची संख्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि त्यामुळे आम्ही हा Cut off सांगितला, आता असा Cut off लागेल वगैरे. तर मित्रांनो, युट्यूबचं माध्यम हे ऑथेंटिक माहितीसाठी मुळातच नसतं. काही चॅनल्स असतात ते तुम्हाला ऑथेंटिक माहिती देऊ शकतात, परंतु यूट्यूब हे एक पैसा कमावण्याचं साधन झाल्यामुळं तुम्हाला योग्य ती माहिती प्रोव्हाइड होईल याची 100% खात्री नाही. त्यामुळं फक्त तुम्ही जे काही यूट्यूबवरचे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ बघून तुमच्यामध्ये नकारात्मकता न येता तुम्ही जे काही 100% तुमचे दिलेले आहेत त्या जीवावरती तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं. ही सकारात्मकता तुमच्यामध्ये आली पाहिजे आणि तुम्ही त्या भावनेनं प्रयत्न करा. निश्चितपणे जागा वाढ होऊन मेरिट हे खाली येईल. समांतर आरक्षण अजून कुणालाही कळलेलं नाही, त्यामुळे आपल्या स्पर्धेत किती मुलं आहेत हे सुद्धा कुणाला माहीत नाही. त्यामुळं कॉमन Cut off आहे हा 125 130 जो काही असेल तो. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की कुणी घाबरून जाण्याची गरज नाही. तुम्ही फक्त ज्या वेळेस अशा काही गोष्टी घडतील, जागेंची वाढ होईल किंवा रजिस्ट्रेशन वगैरे होईल, त्यावेळी तुम्ही सर्वार्थाने या ठिकाणी तयार असला पाहिजे. एवढंच मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं होतं. जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल निश्चितपणे लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि नक्कीच तुम्हाला किती गुण पडले, तुम्ही कुठल्या कॅटेगरीचे आहे, तुमचा पेपर फर्स्ट आहे की सेकंड आहे, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमचं मत जे काही असेल ते मत सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.